झाला आमच्याबरोबर व्यवस्थित रेट पण मिळाले.
नाशिक मार्केटला ना?
हो, नाशिक मार्केटला सर.
बर बर कोणतं गाव आपलं?
अ, सिन्नरचे आम्ही.
अच्छा, सिन्नरचे.
मागे एकदा बोलणं झालं होतं बघा, तुम्हाला बोललो होतो मी जागेवर माल द्यायचा होता आपल्याला.
हो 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 हो.
हो, आता इथून पुढे आपल्याकडेच माल येईल आपला सगळा. मग नाशिक.
माझं हेच म्हणणं आहे माझं हेच म्हणणं आहे की आपण जागेवर देताय, आपल्याला समाधान वाटतंय, नक्की वाटू द्या. पण त्याच्यात आपण हा हा मोकळे.
हो, नक्की नक्की वाटलं, नक्की वाटलं साहेब. आभारी आहे बरं का, फार फार आभारी आहे.
नाही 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 कसं आहे, आता मी तुम्हाला तेच सांगितलं की आपल्याला वर्षानुवर्ष आपण जागेवर देत होतो.
हा हा
एकदा मार्केट पाहिलं तर मार्केट काय आणि जागेवरचं काय हे दोन्हीची तुलनात्मक एकदा डोक्यात आयडिया आली की बाबा आपल्याला मार्केटला विरळून नेऊन आपण पाच पंचवीस कॅरेट बी नेऊ शकतो, शंभर बी नेऊ शकतो, पन्नास बी नेऊ शकतो.
हा. अहो अहो ते ना डायरेक्ट तीस तीस चाळीस चाळीस जाळ्यात रिजेक्शन काढायचे आमचे. मग तुम्हाला आम्ही कुठं न्यायचं सांगा बरं, जागेवर देव काढल्यावर काय करायचं आम्ही त्या गोष्टी.
याला ह्याच्यापूर्वी पर्याय नव्हता शेतकऱ्यांना, लोकांना मार्केटिंग मधल्या काही अडचणीमुळे आपण जागेवर द्यायचो.
हो.
पण आता एवढं मार्केट सुटेबल केलंय आपण, डिजिटल मार्केट केलंय, तुम्हाला कोणाला विसरायची गरज नाही. आल्यानंतर तुम्हाला जाळ्या एकदा गाडी आमच्या ताब्यात, हे गाडी उभी राहिली लगेच जाळ्यात पलटी मारून लगेच तुम्हाला जाळ्या पण रिटर्न मिळत आहेत.
ग्रेडिंग पण एक नंबर, सगळं एक नंबर होतं, तिथं काही अडचण नाही आली आम्हाला, एकदम छान झालं सगळ्या गोष्टी, पटापट मॅचेस पडतात मग सगळ्या गोष्टीचे क्लिअर कट असे आणि व्यवस्थित रेटमध्ये आम्ही समाधानी झालो त्याबद्दल काही टेन्शन नाही आता.
आवक आवक किती जरी आली तरी ग्राहक तुम्ही पाहिला असेल, प्रचंड ग्राहक आहे.
<laughs> हो हो, आणि ग्राहक पण खूप सगळे म्हणजे ग्राहक भरपूर मिळाले आणि सगळे काही समाधानी होते, म्हणजे ग्राहक पण समाधानी होते आणि शेतकरी पण होते आणि आम्हाला फार आनंद वाटला त्या गोष्टीचा, म्हणजे छान आहे.
हा हा. <chuckles> हो का हो का सेवा करा म्हणजे आपण पहिल्यांदा शेतकरी आहोत.
अशीच सेवा करा साहेब. <laughs> फार बरं वाटलं. हो हो. सेवा करा म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांचे हितचिंतक आहे म्हणून बोललो, म्हणजे फार मोठी जनसेवाची ही एक प्रकारची.
हा, शेवट पैसा हे सर्वस्व नाही, तुमचं समाधान.
नाही, बरोबर बरोबर, हो, समाधान बरोबर.
आज तुम्ही एवढी अवघड परिस्थितीतनं मार्केटपर्यंत पोहोचत.
नाही, शेतकऱ्याला वालीच नाही, सगळ्याला वाली, शेतकऱ्याला कोणी वाली नाही. आता तुमच्यासारखे जे आहेत ते पहा ना, म्हणजे देवाचेच अवतार म्हणायचे एक प्रकारचे शेतकऱ्यांना.
<chuckles> आता कसं होतं की माणसातच देव आहे, तुमच्यात मी देव पाहिला आणि देवाची सेवा केली तर मला मला म- देव प्रसन्न होणार आहे. तर मी शेतकरी देव मानला पाहिजे.
हो बरोबर ना, आत्मतत्व शेवटी एकच सगळं आणि त्यातून असं
हा. हो, ते तुम्ही म- मंदिरात जाऊन ब- दर्शन घेण्यापेक्षा या शेतकऱ्याचं दर्शन घ्या, त्यांनी एवढं काबाड कष्ट घेतलंय.
बरोबर बरोबर, फार मेहनत आहे हो फार, म्हणजे आम्हाला माहिती या पावसामध्ये कसं काय ते बाग आणला, तरी पण किती म्हणजे किती त्रास काढला, ते डस्टिंग करता करता दोन वेळा हॉस्पिटलला ऍडमिट झालो होतो मी.
केलेलं आहे. हा
म्हणजे एवढं खतरनाक परिस्थिती माझी झाली, पण आज मला समाधान वाटतं बा, आपल्या कष्टाचे कुठेतरी चीज होत आहे, त्याच्यामुळं काय आता माझा लोड संपला समजा असं
हा.
बरं वाटलं मग.
आता हे बघा, ते तुम्हाला नाशिकला एकदम अद्ययावत मार्केट केलेलं आहे, डिजिटल मार्केट, की जे तुम्ही स्वप्नात पण पाहिलं नसेल असं हे मार्केट आहे.
हो, छान आहे, छान आहे.
हा, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला जर सेवा मिळणारी यंत्रणा असेल तर आपण जागेवर देताना आपण दहा वेळा विचार केला पाहिजे, चला त्या मार्केटला तर जाऊन येऊया एकदा.
बरोबर आहे का नाही?
बरोबर. नाही नाही, आता जागेवर नाही घ्यायचाच नाही, मार्केटच करणार.
हा, आणि युट्यूबचा तुम्हाला फायदा झाला?
हो, आम्ही ना काय म्हणते ते, म्हणजे आलं का व्हिडिओ फार सोडणार असं पुण्याचं, नाशिकचा पूर्ण आम्ही रोज चेक करतो.
हा.
आम्ही त्या ग्रुपला पण जॉईन झालो तुमच्या, म्हणून आम्हाला डेली अपडेट्स भेटतात तुमच्या सगळ्या, आज किती झालं, काय मार्केट आहे. तुमचा जो संवाद असतो ना पुढे मार्केटची स्थिती काय आहे, तो पण फार आवडला आम्हाला.
<laughs> सद्यस्थितीमध्ये आपल्याला एक अंदाज येतो की बाबा आता जनरल परिस्थिती काय, उत्तर भारतात काय परिस्थिती पावसाची आहे, आता पाऊस उघडला का, मग आता महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे, कुठं काय रेटमध्ये माल चाललाय, हे तुम्हाला अचूक माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
अं, हो हो बरोबर. बरोबर. हो, करतोय करतो नक्की. आम्ही समाधानी झालो त्याबद्दल, सगळ्या गोष्टी आम्हाला क्लिअर कट माहिती झाल्या.
हा. हम्म.
मार्केटची स्थिती समजली तुमच्याकडून सगळ्या गोष्टीचा.
हम्म.
बाकीचे जे लुटारू बसलेत ना, मग त्यांना जरा वचक बसेल या गोष्टीचं, म्हणजे जरा कायच्या काय करू राहिले.
बघा, लुटल्यानंतर किती काळ ते व्यवसाय चालतात हे तुम्ही आम्ही पाहतोय या जगामध्ये.
अहो ते चार दिन की चांदणी पुढे काय करायचं त्यांचं?
<laughs>
अं? तुम्ही
आता हे आपलं पन्नास वर्षाचं रोपटं लावलेलं आहे K. D. Choudhari उद्योग समूहाचं.
हो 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 हो
हा, आणि हे एक दिवसाचं काम नाही, आमच्या तीन पिढ्यात काम करतायत.
हो
आणि खऱ्या अर्थानं आता तुमच्यासारखी मंडळी आज तुम्ही मला सांगा, हे तरुण वर्ग या सगळ्या डाळिंबाकडे वळलेला आहे.
हो आहे ना. आम्ही तर अ, म्हणजे माझे आई वडील सुद्धा डाळिंब शेती करायचे आणि आम्ही मी वाटेकरीच आहे, म्हणजे मी वाटेने शेती करतो त्या गोष्टी म्हणजे.
हा.
आणि एकच नंबर माल पिकवला, एवढ्या पावसामध्ये स्ट्रगल करून तो माल आणलेला आहे. त्याच्यामुळे मला म्हणजे सकाळी छान पेता मी डायरेक्ट बागात असतो, तसा आपला देवच येतो. तिथं बागात जायचं, त्याच्यात काय आज काय परिस्थिती, आज काय त्याचं काम करायचं, हे सगळ्या गोष्टीचे अपडेट असतात माझ्याकडे.
हा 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 हा
आणि चौदा एकर बाग आहे आपल्याकडे सगळं.
हा हा.
जे रिटायर्ड आता पोलीस इन्स्पेक्टर होते अं, पांडुरंग विठ्ठलराव पवार, त्यांची शेती मी वाट्याने करतो साहेब.
अरे वा वा वा.
हा हा.
<laughs>
आता डी वाय एस पी म्हणून रिटायर्ड झालेले.
बर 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 बर.
हो हो.
हा, नाही काय हरकत नाही.
चालेल.
एक लक्षात घ्या, वाट्याने जरी शेती केली तेव्हा का शेवट आपल्याला ती जागा मिळाली मेहनत करण्याला. आणि वडिलोपार्जित जमीन आली तरी जमिनी करता येत नाही अशी परिस्थिती काही शेतकऱ्यांची आहेत.
हो बरोबर बरोबर. आहेत ना, आहेत ना, हो.
हम्म.
नाही, करणार पाहिजे मेहनत, म्हणजे मेहनती माणूस असला, कर्तबगारी जर असते चांगली, आपण शून्यातून विश्व तयार करू शकतो.
हा हा.
ते उमेद, ते उत्साह वाढतो.
हो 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 हो.
मग मार्केट चांगलं भेटलं, आपल्या मालाला किंमत भेटली, तर आमचा उत्साह अजून वाढतो. म्हणजे आम्हाला अजून प्रेरणा मिळाली तुमच्यापासून त्या गोष्टीची, नाही का?
नक्की. आता तुम्ही डस्ट डस्टिंग करताना दोन वेळा ऍडमिट करावं लागलं तुम्हाला, आणि तरी तुम्ही हार मानली नाही, चला मी लढायचे.
बरं वाटलं. हो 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 झाले ना.
हा, बरोबर आहे.
हा, ही भावना ठेवून तुम्ही काम करत राहिला, दिवस रात्र मेहनत केली तुम्ही, माल काढतो रात्रीचा झोपला पण नसाल.
नाही हो, राखण करायचं सारखं सारखं याच्यावर राहायचं, मी सारखं पळायचं.
हा, रात्रात जागावं लागते अशी परिस्थिती.
चालूच राहतं जावं. हा, आता ना पंधरा वीस दिवस चालेल आमचा माल सगळा.
हा.
सारखं त्याला तर राखण चालू असतं राहतेच, मार्केटला माल तोडायचा राहतो, सगळ्या गोष्टी.
हा.
लेबर सांभाळणं भानगडी. मधून मधून आता स्प्रे पण घ्यावा लागतो.
हा.
पावसाचं वातावरण पुढे सांगितलेलं आहे, लवकरात लवकर जेवढं करता येईल तेवढं घ्यायचं काढून आता.
हो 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 हो.
सोळाच्या पुढे आपल्याला पाऊस सांगितलेला आहे.
नाही, ठीक आहे, पाऊस पडेल. आतापर्यंत बी पाऊस पडलाय, तुम्ही त्याच्यावर मात करीत झालेला आहे. आणि इथून पुढे तुम्ही आता बाजार वाढते पाहणार आहे, खाली येणारे नाही पाहणार.
हो हो. हो, वाढतेच राहते, बरोबर.
हा, वाढते राहणार आहे, काळजी करू नका.
हो हो. ठीक आहे साहेब, हो.
चालेल चालेल.
Thank you.
काही अडचण वाटली मला फोन करा.
हो साहेब, नक्की नक्की करेल साहेब, thank you.
Okay, धन्यवाद धन्यवाद.